TBP news, आवाज तुमचा, साथ आमची.
कोरेगाव भीमा येथील दंगल पोलिसांनी घडवली आहे. त्यावेळी जी नावे घेतली आहेत त्यांनीच दंगल घडवली आहे, असा पुनरुच्चार वंचित बहुजन आघाडीचे संस्थापक ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी केला आहे. कोरेगाव भीमा आयोगापुढे आंबेडकर यांची उलट तपासणी अंतिम टप्प्यात असताना त्यांनी ही साक्ष दिली आहे. हे प्रकरण भलतीकडे वळवण्याचं काम सुरू आहे. ते माझ्या तोंडून वदवून घेण्याचा प्रयत्न सुरू असल्यानं सुनावणीतून मी बाहेर पडतो असं आयोगाला सांगून मी बाहेर पडलो अशा शब्दात सुनावणी अर्धवट सोडून बाहेर पडल्याचं त्यांनी स्पष्ट केलं आहे. आंबेडकर म्हणाले, मी लेखी म्हणणं कधीच मांडलं नाही. या आयोगाला न्यायालयाचे अधिकार दिले नसल्यानं त्या आयोगासमोर उभे राहायचं नाही असं ठरवलं होतं. मात्र आयोगानं आपल्याला समन्स काढले आणि नागरिक म्हणून आपल्याला उभे राहावे लागले म्हणून सुनावणीला आलो. दरम्यान आयोगाच्या सुनावणीतून आंबेडकर बाहेर पडल्यानं आयोगाचे सरकारी वकील ॲडव्होकेट शिशिर हिरे यांनी पत्रकारांशी संवाद साधत वस्तुस्थिती मांडली आहे. हिरे म्हणाले, आंबेडकर यांची सरकार पक्षातर्फे त्यांची उलट तपासणी घेण्यात आली. एल्गार परिषदेचे आयोजन आणि त्यापूर्वीच्या गोष्टींचा अंतर्भाव होता. कोरेगाव परिसरात हिंसाचार झाला. त्यानंतर 2 जानेवारीला आंबेडकर यांनी 3 जानेवारीला महाराष्ट्र बंदची हाक दिली होती. त्यावेळी महाराष्ट्रात झालेल्या हिंसाचाराच्या वेळी खासगी सरकारी मालमत्तेचं नुकसान याला जबाबदार कोण हा प्रश्न होता. सर्वोच्च न्यायालयानं बंद पुकारल्या झालेल्या नुकसानीची जबाबदारी घ्यावी लागते असे निवाडे दिले आहेत. राज्यातील 34 पोलीस मुख्यालयातील 571 पेक्षा जास्त गुन्हे दाखल झाले आहेत. 5 कोटींपेक्षा जास्त सरकारी आणि खासगी मालमत्तेचं नुकसान झालंय. त्याबाबत जबाबदारी कोणाची असा प्रश्न आंबेडकर यांना विचारला. त्यावेळी उत्तर न देता त्यांनी या कामकाजातून स्वतःला बाजूला करून घेतलं.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच TBP news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.